चला बघूया. हे बघा, मावशीकडनं मोठी मोठी मच्छी उचलत आहेत आणि मावशी बघा, हे बापरे बापरे, एक लावून दिली काय? अच्छा, एक लावून पण दिलं बघा. जसं आपण एंट्री करतो तिकडे स्टॅच्यू लावलाय कोळी बांधवांचा आणि एंट्री करतानाच मावशी आहेत बघा, इथे बऱ्याच खेकड्या ठेवल्या आहेत. पाहिजे असेल तर ते रेट पण कमी करतात, विचारायचं आहे ना करताना. याच्यामध्ये कसं दिला तुम्ही? हे मोठी साईज आहे.
हे मोठ्या हजारा साईज 800 700ला देतो.
हां, अच्छा, 6 भेटणार 1000ला, पण ते 600पर्यंत करून देणार आहे ना. आणि हा कॅरेट
400 का 300 द्यायचा, 300 250 द्यायचा.
400ला, लास्टला 300 ते 250ला करणार बघा. 500चे पापलेट आपल्याला 350ला द्यायचं, पण मी 300 रुपये दिले तर नक्कीच मावशी मला 300ला पण देईल. पण ऑलरेडी मला पाहिजे होत्या शिंपल्या, शिंपल्यांसाठी मी फिरतोय. उद्या भेटेल ना? काय पाहिजे? हो बोला बोला. कोणता मासा आहे?
100 100ला सुरमई साल काढून देतो.
कोणती सुरमई आहे?
साल काढून देतो आम्ही.
ही सुरमई नाही आहे पण.
सुरमई नाही, चामडीवाली सुरमई. गरम 100ला आहे बघ बोंबील एकदम भारी.
आणि बोंबील वाटा कसा आहे? शंभरच. ताई बसल्यात. ताई काय ना बरं, ताई लाजल्यात बघा भरपूर. हां ते बघा. ठीक आहे चला. नमस्कार मित्रांनो, मी subhash vanage आणि स्वागत आहे तुमचं आजच्या panvel uran naka या फिश मार्केटमध्ये. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे, रात्र झालेली आहे आणि 8:30 वाजलेले आहेत आणि 8:30 वाजता जे uran naka fish market आहे इथे आजचे रेट काय अवेलेबल असणार आहे ते तुम्हाला माहिती भेटणार आहे आणि मच्छी कोणती कोणती अवेलेबल असणार आहे त्याचीसुद्धा मी रेट देणार आहे. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न लावता आपण आजचं मार्केट पूर्ण कव्हर करणार आहेत. तर हे मार्केट ऑलमोस्ट बऱ्याच लोकांना माहिती आहे, uran naka fish market म्हणजे पनवेल स्टेशनपासून 10 मिनिटं अंतरावरती. आणि पहिला व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेले आहेत बघा. ह्या साईडला बघता इकडे हे इथे एक स्टॅच्यू लावलेला आहे जो की कोळीवाडा. आणि हे जे मार्केट आहे हे पूर्ण इथून स्टार्टिंग होतं आणि पूर्ण आतमध्ये आहे, खूप मोठं मार्केट आहे आणि हे आपण आज कव्हर करतोय. तर चला मित्रांनो पाहूया. मित्रांनो, आपण आता मार्केटमध्ये एंट्री केलेली आहे आणि रोडच्या बाजूनच आपलं जे मार्केट चालू होतं, सुरुवात होते, तसाच हळूहळू आपण पुढे जाऊया, बघूया कोणकोणती मच्छी आपल्याला आज बघायला मिळेल. मोठमोठ्या मच्छींचे रेट सुद्धा आपण जाणणार आहोत. बरीच मच्छी इथे आपल्याला बघायला भेटणार आहे, कारण आता इथे मावशा बघतोय की सर्व संध्याकाळच्या वेळी इथे टेबल्स लावलेला आहे. आपली मच्छी एंट्री करताना दिसत आहे आणि असेच आपण रेट सुद्धा सर्व दाखवणार आहोत. क्राऊड सुद्धा झालेली आहे.
किती घ्यायचे? कोणी का आता चलत आहे कोलंबी मस्त आहे बघ.
400
हा ताई घ्या.
कशी?
250 रुपये किलो.
अरे शैलेश भोईर ना मित्रांनो, आपला शैलेश भोईर दादा आले. तर आतमध्ये बसता ना तुम्ही? मग आता बाहेर पण लावता का संध्याकाळी? कशी दिली ही?
400 रुपये.
400. आणि घ्यायचंच असेल तर
400 फिक्स.
400 फिक्स भाव. शैलेश दादाने आणलेले आहेत. आपण मागे एक व्हिडिओ अपलोड केला होता शैलेश दादाचा, पूर्ण मच्छी चांगली मोठी मोठी दाखवली होती, स्वस्त होती. आणि या साईडला तो मार्केटमध्ये बसतात आणि आजचा त्यांचा स्टॉल बाहेर बसतात.
खूप आधी एक व्हिडिओ अपलोड केला होता
आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे उरण नाका fish market दिवसाचा व्हिडिओ टाकला होता, तो तुम्हाला बघायला मिळेल.
असा करायचं त्यांना विचार ब्लॉग टाकतो ना
आणि आत्ताचा हा जो व्हिडिओ आहे हा आपण आता नाईटचा व्हिडिओ बघतोय.
मावशींचा तो
400ला देते 8 पीस.
नाईटला कसं हॉलमार्कची मच्छी विक्री जाते.
जा 350 दे घे.
हिंदू
350.
कसा दिला हलवा?
जोडी 600ला आहे.
तिकडे दाखव ताईंकडे. किती ताई?
400ला जोडी.
हे बघ 400. आणि घ्यायचाच असेल तर कितीला करणार?
500ला देणार.
500ला. हे किती किलो असेल? 2 1.5 किलो आहे ना?
1.5 किलो असेल.
कितीला दिला चप्पल मासा? आणि घ्यायचा असेल तर किती कमी? 400. 800चा 400ला. वा मस्त मित्रांनो बघा.
इकडे एवढीच आहे कोलंबी. ए दादा
मांदेली आहे, मांदेली चांगली आहे.
250 रुपये जात आहे ती.
ये इकडे. हे काय माहिती आहे ना? ऑक्टोबस
घे 300ला.
300ला. आणि घ्यायचं असेल तर कितीला देणार? फोटो होत असं 200ला है ना?
200ला देतो घे.
पूर्ण का? किती पीस आहेत? 1 2 3 4 5 6. आणि बांगडे, बांगडे कसे?
बांगडे 100ला वाट.
100ला. बांगडे मस्त. तर मग 100ला किती ताई?
6 पीस.
6 पीस ना? 100ला 6 पीस भेटत तर नाही सध्या, बांगडे खूप महाग झालेले आहेत. पण इथे ह्या ताईंकडे बघा 100ला 6 पीस देतात.
कारण उरण नाका fish market हे आपण बघायला गेलात तर रिझनेबल रेटमध्ये मावशा मच्छी देतात.
अंदर नको. अरे व्यवस्थित कर. काय? हा बघ, हे पापलेट इंग्लिश मासा ना याला?
जिवंतच आहेत. हा इंग्लिश मासे जिवंतच आहेत बघा.
इंग्लिश मासा मित्रांनो. हा बोईट आहे ना?
ये रव कटलाय.
काय तर काय?
रव कटलाय. सगळे जिवंत आहेत भाऊ.
हा जिवंत मासे आहेत. हे बघ दाखव बघू. बोंबील आहे तिकडे, ताजे ताजे बोंबील. मांदेली कशी आहे मांदेली ताई?
100ला वाट.
कितीला?
100 रुपये वाट आहे.
100. 100ला वाट आहे. ताजी मांदेली आहे. बांगडे आहेत. बांगडे कसा?
बांगडा 200ला आहे, 100ला आहे.
200ला का?
ही छोटी काय 100.
200ला 5 आहे ना? आणि काय लास्टला घ्यायचं असेल तर मग
150ला 150.
किती? 150. चला मित्रांनो, मस्त मच्छी एकदम ताजी फ्रेश आहे बघा. बोंबील बघितलं तर बोंबील पण एकदम मस्त टणटणीत आहेत आणि पांढरे शुभ्र बोंबील आहेत. बोंबीलचा कसा वाटा?
बोंबील 100ला वाट.
100. आणि आतमध्ये हे मोठं मार्केट आहे, बघूया.
काय घेते समजायला ये.
सौंदाल कसं दिलं मावशी? सौंदाल 250.
250ला वाटा ये.
आहे? आहेत ना मावशीकडे?
नाही उद्या.
मावशी नाही?
ना उद्या.
अरे मावशी, आम्ही तुझ्या भरोश्यावर तुमच्या भरोश्यावर.
आम्ही उपासाला शिवल्या त्याने इकराच्या वाऱ्यात त्या कशा उपासाला आम्हाला आमच्या उपासाला भावना होत्या त्या.
मग आजचा खेकडा बघा मित्रांनो, बघा मावशीकडे. मावशीकडे आलो आहे आम्ही, पण आम्हाला जे पाहिजे होतं ते नाही आहे. आणि एक खेकडा बघा केवढा आहे, एकदम मोठा.
शिंपल्या.
मागे पण दाखवला तेवढा.
गोल आहे गोल.
हा मावशी, हा कितीचा कॅरेट आहे?
हे सगळं आहे 2500चे.
2500चे ना? किती पीस आहेत आतमध्ये?
13 पीस एक डझन वरती.
13 पीस आहेत. आणि इथे भरपूर आहेत. आणि हा कॅरेट हा आपण 1200 ना?
यो यो 1200 अंक.
आज महाग आहेत खेकडा मावशी ना.
800 900 देतो, 200 देते हो.
काय सोडे ना हे?
हा सोडे कोलंबीचे.
कितीला देणार?
250 ते 200 देते.
250 बोलतायत, 200ला देणार. आपल्याला सोलायला किती मेहनत घ्यावी लागते. हे बघा असे असतात. आणि सोलायला पण खूप हे बिचारे एक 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 निवटून साफ करतात आणि असे एवढे निघालेत. आणि आपण असे जर घ्यायला गेलो तर तेवढे निघणार पण नाहीत. मस्त आहे, ताजे आहेत ना, फ्रेश.
नाही नाही राजे पैसे वाच घे.
हे बघा ताई, कसे दिले पापलेट?
हजाराला सर्व देते. आपण टोलीचे आहेत दादा, ते पॅकिंगचे नाही.
हजाराला किती आहेत? 6 आहेत. हे बघा फ्रेश आहेत एकदम मस्त.
देऊ ताई, घे चांगले फ्रेश आहेत. लहान मुलाला तरी बिंदास घे ताई, हे खराब माल नाही.
आणि घ्यायचं असेल आणि जर आपल्याला घ्यायचं असेल तर ती पण प्राईस विचारू.
हे 350 ते घे, 350 दे, 350. ताज्यांचे आहेत, पॅकिंगचे नाही.
आणि हा कितीला?
तो 500च्या 400ला 8 पीस आहेत.
500चा 400ला. आणि आम्हाला घ्यायचं असेल तर, मला घ्यायचं असेल तर 350.
नाही गुगल पे नाही. 350ला द्यायचे
बघा एवढा दिला आहे. किती आहेत त्याच्यामध्ये?
भाऊ, 400ला देते पण ते 350ला देते, संपले.
1 2 3 4 5 6 7 8 पीस आहेत आणि मस्त आहेत, है ना?
पॅकिंगचे नाही.
चांगले आहे ना? किती आहे? मस्त आहे ना?
अख्खे ठेवताय पीस करू.
बघा 350ला. मलाडच्या मार्केटला बघितलं पण ते मला 3च पीस भेटले होते 350ला.
ताज्यांचे
आणि इथे आपल्याला आता 8 पीस भेटत आहेत. मागच्या वेळेला आपल्याला मावशीने भरपूर काही डिटेल दिले होते.
हे बघ, हे बघ ताज्यांचे हे बघ, पॅकिंगचा माल नाही, फ्रेश पापलेट आहे.
चकला मासा कितीला दिला तो?
350, 1.25 किलोचा आहे.
350.
किलोला भाऊ 800 700 रुपये किलो असते मोठा.
महाग आहे है ना? आणि हे कसं दिलं? हां, हलवा हलवा कितीला?
500 ते 400
500ला. आणि घ्यायचं असेल तर आपल्याला 400.
400.
बघा मित्रांनो, खरं सांगतोय, मावशीला भेट द्या. मावशी आपले खूप रेट एकदम स्वस्त दरामध्ये देतात. मला पापलेट बघा, हे जवळजवळ 500चे पापलेट आपल्याला 350ला देतात. पण मी 300 रुपये दिले तर नक्कीच मावशी मला 300ला पण देईल. पण ऑलरेडी मला पाहिजे होत्या शिंपल्या, शिंपल्यांसाठी मी फिरतोय.
नाही उद्या भेटणार, आज नाही.
उद्या भेटेल ना? आज नाही भेटत आहेत. भरपूर इकडे बऱ्याच मावश्या बसल्या बघा.
पापलेट नाही दादा,
इकडे मोठं मार्केट आहे, इकडे पण आहे संडेला, इकडे या साईडला पण आणि या साईडला पण मावश्या बसतात. त्याच्यानंतर बाजूला मोठं मार्केट आहे ते आतमध्ये अजून panvel fish market. हे ना मोठीवाली पापलेट आहेत आणि आपल्या बच्चूला आवडतात, है ना बच्चू? है ना? आता माझी वाईफ बोलते की 300ला पाहिजे, है ना? 300ला पाहिजे बोलते ना, म्हणजे 300ला मावशी आपल्याला देणार एवढं नक्की आहे. 300ला भेटणारा माल नाही आहे, पण आता ते देतील आपल्याला. संध्याकाळ झालं आहे. हां, घ्यायचं आहे तुला?
उद्यासाठी माल आलाय तर उद्याला हजाराला चार आहे संडेला देते मी ना, हजाराला चार चार इकले.
हां, मावशी देऊन टाका हे 300ला देऊन.
डोलीचे आहेत ते, बर्फाचे नाही दादा.
मित्रांनो, हे पनवेलचं मार्केट कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा, कारण इथे बार्गेनिंग केली तर नक्की स्वस्त दरामध्ये मच्छी देतात. त्यामुळे कमेंट करून नक्की सांगा की हे मार्केट कसं आहे, panvel uran naka fish market.
अंडे बघ ना, माशांचे अंडी असतील तर अंडी
अशाच नवीन नवीन आणि भव्य व्हिडिओ पाहण्यासाठी Subhash vanage या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब
इथेच विकलेलं ना परवा.
होय.
पापलेट कशी?
मग म्हणूनच आलो आज. किती? 700ला.
दोन वाटा येते मग उद्यासाठी अक्का ठेव, पीस नको करू.
चांगली आहे.
त्या दिवशी नेले ना तुम्ही मच्छी.
म्हणूनच आलो आज.
यो काजा पापलेट भारी लागल.
आज आज कितीला देणार लास्टला? किती देणार?
600 रुपये 10 पीस आहे.
600.
ये तिन्ही वाटीने तीन पाहिजे का दोन?
साईज आहे मित्रांनो, एकदम फ्रेश आहेत, मस्त. हो
बसला का उदुपय काय घेते?
हां, ते हे आहे. कोणता मासा मावशी हा?
पाकच आहे तू एक दोन.
पाकस का? अरे वा, इकडे दोन कलर आहेत त्याला. कसा दिला हा?
200.
200ला एक. या साईडनं पण वेगळं आहे, इकडनं वेगळं आहे बघा. पापलेट आहेत मोठे मोठे आहे ना. पापलेट कितीला?
800 रुपये 5 पीस.
800ला 5 पीस आहेत. पण घ्यायचं असेल तर कमी करणार ना? कमी करून. जसं आपण एंट्री करतो तिकडे स्टॅच्यू लावला आहे कोळी बांधवांचा, आणि एंट्री करतानाच मावशी आहेत बघा इथे बऱ्याच खेकड्या ठेवल्या आहेत. पाहिजे असेल तर ते रेट पण कमी करतात, विचारायचं आहे ना करताना. याच्यामध्ये कसं दिला तुम्ही? हे मोठी साईज आहे.
हे मोठ्या हजारा साईज 800 700ला देतो.
हां, अच्छा, 6 भेटणार 1000ला, पण ते 600पर्यंत करून देणार आहे ना. आणि हा कॅरेट
400 का 300ला द्यायचा, 300 250ला द्यायचा.
400ला, लास्टला 300 ते 250ला करणार बघा. मार्केटवरून येतानाच आपल्या मावशीबद्दल, मावशी नाव काय?
कमा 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 कमा.
रबा कमा कमा आहे ना. मावशींना या भेट द्या. याला बच्चूला पाहिजे आमच्या शिंपल्या, पण जी शिंपल्या नाही ती मागत होती खेकड्या आणि चिडली ते. हे बघा मस्त मार्केट एकदम. किती खाणार आहेस तू?
मावशी हे?
टायगर बा 800 रुपये किलो आहे का? किती पीस बसतील किलोला?
9-10 मोठी आहे ना.
9-10 बसणार ना. मोठी साईज आहे बघा टायगर प्रॉन्स. हे बघा पाय बघा केवढे. 800 रुपये किलो आहे. पण बघूया आपण लास्टला काय रेट देतात आपल्याला, बघूया. घ्यायचे आहेत आपल्याला, पण आता मावशी सांगतील ते नक्कीच. इकडे ह्या मार्केटला बार्गेनिंग होते आहे ना मावशी, करतात ना कमी? मग तुम्ही आता लास्टला कितीला देणार आपल्याला?
800 किलो 700ला बिगी दे.
700ला. आणि आम्हाला जर 600ला पाहिजे असेल, 500ला असं कोण म्हटलं तर मग देणार ना?
म्हणजे कमी करून होणार थोडं, पण एवढं पण नाही.
आता हे आता शैलेश भाऊ बसलेत बाजूला, हां, त्यांच्याकडनं पण आम्ही मागे घेतले ना की एवढं कमी केलं होतं, आपण बघितलं ना त्यावेळेला सुरमई होती, पण स्टॉक होता, जास्त होता स्टॉक, म्हणून ठीक आहे ते झालं.
होणार थोडा. मला 600 रुपये होलसेल मध्ये कमी भेटते तुम्हाला सकाळचं.
बघूया. बरं बरं.
होलसेल मधून घेत
सकाळी होलसेलचा रेटला आपल्याला मच्छी कमी दरात भेटते, पण आता आपण संध्याकाळी आलो आहे, थोडं माल वगैरे येत नसतो, मग सकाळी कसा स्टॉक नवीन नवीन येत असतो म्हणून आपल्याला स्वस्त दरात भेटते.
भाव 700ला देतो.
नाही नाही करत नाही. अरे नको, राहू दे मग, राहू दे, नाही परवड.
असं नको करू. माझं बाळ, माझं बाबू, माझं सोनं सोनं.
अरे नको नको, नाही परवडत, नाही करत, नाही परवडत. होलसेलची रेट मध्ये घेते, खोटी ना बोलत नाही.
650 घे बरं आता 50.
होलसेलची रेट मध्ये घेते मी, जास्त नाही घेत. होलसेलची रेट मध्ये घेते.
650 घे बरं.
नाही खोटी नाही बोलणार तुझ्याशी. तू नको, तू नको.
बच्चूसाठी पाहिजे आम्हाला, आहे ना बच्चू? पाहिजे ना तुला? तू खाणार? किती पाहिजे? कोणते पाहिजे?
हे किती 1 किलोच आहे?
हे पाहिजे.
मग 4च पीस बसले आणि या म्हणतात 7-8.
4 बसले? किती बसणार? बसणार
5 आहे.
15.
मोठे आहेत ना बघ आता तर.
6 पीस बसले मावशी?
हो, मोठे आहेत ना.
जास्त नाही बसले का?
ना असं नाही बसले मग साच बसले.
अच्छा अच्छा.
मोठे आहेत ना, चिक्कार मोठे आहेत.
टाकी बरं
रेटमध्ये परफेक्ट झालं, पण वजनामध्ये कुठेतरी जरा गडबड झाली आहे ना.
टाकी,
अरे नको, एवढी कशी नको.
चला बघूया. <laughs> हे बघा मावशीकडनं मोठी मोठी मच्छी उचलत आहेत आणि
एक टाकी बरं, असं नको करू.
अरे नको, एवढी मोठे मोठे नको नको.
मावशीला हे बापरे बापरे.
हे बघ, टाकते तुला.
एक लावून दिली काय?
मोठे आहेत ना. हो, एक लावून
अच्छा, एक लावून पण दिलं बघा.
डबल घे, डबल घे.
खूप चांगलं मार्केट आहे मित्रांनो खरंच. तुम्ही जर इकडे जवळपास जर असाल ना तर नक्की ह्या मार्केटला भेट द्या.
कसं मोठे कसे कमी पण बसतात ना, जास्त पण बसतात.
आणि इकडे मावश्या पण एकदम रिजनेबल रेटमध्ये मच्छी वगैरे देतात. मस्त आहे. कारण मी पण बरेच मार्केट आपण कवर केले आहेत, पण असं मार्केट जर बघितलं नाही आहे जे फिक्स रेट सांगतात आणि तेवढीच करतात, त्याच्यावरती काही कमी करत नाही आहे.
असं मच्छीच घेतले आज. फ्रीज भरूनच ठेवाय.
दुसरे हे पण ठेवलेत, प्रॉन्स पण ठेवलेत अजून वेगळे. हे आपण शेती केलेली आहेत, म्हणजे जे समुद्रातून नाही म्हणा, काय काय ठिकाणी आपण खाडी साईडला थोडंसं असं एक कॅम्प असं छोटं लावतो आपण आणि त्याच्यामध्ये केलेली प्रॉन्स आहेत.
अरे नको,
बघूया,
स्वस्तात दिले मी नाही तुम्हाला, ती माग दिली. विचार सांग कशी दिली.
बघा बर का.
याला खाऊन. अरे नको करत नाही, तुला नाही फसवलं मी, तरी दोन लावले मी.
चला आता आपण बघूया. बघूया, मला अर्धाच करा हां, पण बघ सुप्रिया चांगले कोणते आहेत ते.
करू तुम्हाला अर्धा किलो.
मावशी चांगले काढा हां, पुढच्या वेळेला आम्ही यायला पाहिजे असेच द्या हां.
हे बघ, हे बघ, कडक काढ. हे बघ, कडक काढते मी.
हां
बस, कडक काढ.
बघ, एक लावून पण दिला आहे ना. आता किती द्यायचे मावशी आता माझ्याकडनं पैसे?
जास्त हा नाही, तसं
मावशी हा एक डेंगा टाक ना.
तसं नाही ना, ते जाणार नाही, कोण घेणार नाही ना.
तसं बघ ना, तरी मी जास्त दिले, एक लावून दिले मी, तरी मी लावून दिले.
हो ठीक आहे. किती द्यायचे आता तुम्हाला?
350 घे.
मित्रांनो फायनली आपण मावशीकडनं घेतलेले आहेत टायगर प्रॉन्स. कितीला घेतलेले मावशी? मावशी कितीला घेतले? मावशी कितीला घेतले आपण?
कधी आता 700 रुपयाची किलो आहे.
हां 700 रुपये किलो आहे, पण आपल्याला 350 अर्धा किलो घेतलेले आहेत.
350.
का एक टाका हो, एक काय बघा. हां, ह्याला म्हणतात माणूस की मावशी. चला thank you शैलेश भाऊ, thank you.
हा चालेल.
चला बच्चू कोण आलं? चला हे बघा ताई, काय पाहिजे? हो बोला बोला. ब्लॉगचं नाव subhash vanage. आता तुम्ही हे रेट सांगा आम्हाला. हे कोणता मासा आहे?
100 100ला सुरमई, साल काढून देतो.
कोणती सुरमई आहे?
साल काढून देतो आम्ही.
ही सुरमई नाही आहे पण तांबडीवाली सुरमई ना?
सुरमई नाही, तांबडीवाली सुरमई आहे. 100ला दोन, 100ला दोन वगैरे.
100ला 2 आहेत हे बघा ताईंकडे. आणि ह्या कितीला मोठ्या?
त्या 100ला एक, 150ला वगैरे देतो आम्ही.
150ला. आणि बोंबील वाटा कसा आहे?
दोन वगैरे. 100ला आहे बघ बोंबील, एकदम भारी.
100 आहेत. चला मित्रांनो बघा, रिझनेबल रेट आहे. आणि जसं की बाहेर रोडवरच ताई बसल्या आहेत. ताई काय ना बरं, ताई लाजल्यात बघा भरपूर. हां ते बघा. ठीक आहे चला.